वृद्धाश्रमाच्या बंद खोलीत बाळा तुझी वाट पाहतो. वृद्धाश्रमाच्या बंद खोलीत बाळा तुझी वाट पाहतो. भिजून ओली चिंब होते सदऱ्याची बाई. भिजून ओली चिंब होते सदऱ्याची बाई. तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून येई. तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून येई. कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येई. कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येई. पैसे नकोत बाळा या वेळेस तुझे मला. पैसे नकोत बाळा या वेळेस तुझे मला. तू स्वतः येऊन जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती. तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती. तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिती होती. तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिती होती. सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना. सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, येईल माझा राजा. आणि कधी घेतला अखेरचा श्वास, झाला नाही गाजावाजा. माझ्याही हृदयात तुझा फोटो पाहून जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला. दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला. तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला. अरे वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून ठिगळं जोडून पुरून पुरून घातला गड्या हो. साल घातली आम्ही दोघांनी, पण तुला चांगल्या शाळेत घातला. हवं तर हे सगळं विसरून जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. अरे फरशी लादी पुशील मी, केर कचरा काढीन मी. फरशी लादी पुशील मी, केर कचरा काढीन मी. सुनबाईचं सगळं गप गुमान ऐकेन मी. सुनबाईचं सगळं गप गुमान ऐकीन मी. नातवंडांचं सगळं लहान सहान काम करेन मी. नातवंडांचं सगळं लहान सहान काम करेन मी. तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी.
तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी. नातवंडांचं सगळं लहान सहान काम करेन मी. घाबरू नकोस, त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी. तुझ्या घरचा घरगडी म्हणून मला घेऊन जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. थकले रे डोळे आता प्राण कंठी आला. थकले रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून जीव नकोसा झाला. सांगू कसं तुला मी, सांगू कसं तुला मी, सांगू कसं तुला मी, मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. किती रे यातना भोगू थकलेल्या वृद्ध जीवा. किती रे यातना भोगू थकलेल्या वृद्ध जीवा. झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा. झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा. आणि जमलंच तर तुला आवडत असेल तर पाया पडून जा. आवडत असेल तर पाया पडून जा. आवडत असेल तर पाया पडून जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. बाळा मला आपल्या घरी घेऊन जा..